अहो मॅडम तुम्ही याल प्राचीला बरं वाटत नाही अरे बापरे काय झालं काळजीचं कारण नाही प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली परीने मी मार्गदर्शन केलंच आहे आता तिला तुमच्या मायेची गरज आहे येते प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होतं जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आली मुलगी एकदा नाही तर तीन वेळा जन्म घेते एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा आई बाबा, आले, आई आज आपल्या ब्राजीला पाहायला पाहुणे मंडळी येणार आहेत तयारीला लागा अहो पण किती लहान आहे आई माणसांना जेवढं सांगितलं जातं तेवढंच करावं निघा ऐकलंच ना बाबा काय म्हणाले मी नाही जाणार ना तुम्हाला सोडून समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही शिल्ला शास्त्री माया करायला मुलगी म्हणून मुल जन्माला येणं हाच आपला गुन्हा आहे कसं सांगू कसं शिकवू तुला